ठिकाणी महोळ नगरपालिकेच्या समोर माहिती अधिकार कार्यालय यांच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोहोळ नगरपालिकेवर या ठिकाणी उपोषण करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचं उपोषण चालू आहे त्यांच्या मागण्या एकदम रास्ता आहेत मोहोळ शहराती जी अंडरग्राऊंड गटार होत आहे याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा आम्हीच हवा उठवला निवेदन तरी देखील दिलं होतं तरी देखील या ठिकाणी मुख्य अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही चार इंची पाईप या ठिकाणी टाकलेला आहे आणि चार इंची पाईपाला किती फ्लो किती पाणी जाणार आणि पावसाचं पाणी कुठं जाणार हा महत्वाचा प्रश्न आहे घरगुती पाणी त्यामध्ये जाईल पण पावसाचं पाणी पोरणार घरातून निघालेली महिलांनी आंघोळ केलेली असेल पुरुषांना आंघोळ केलेली असेल त्यांना केस गळती आहे केस गळती होऊन त्या चेंबर मध्ये अडकणार शॅम्पूच्या पुड्या त्या चेंबरमध्ये अडकणार वेगवेगळ्या वस्तू त्या चेंबर मध्ये अडकून चार इंची पायपॅग व्हायला किती वेळ लागणार अशा प्रकारचा प्रश्न आहे अशाच पद्धतीची योजना कुर्डवाडी नगरपालिकेनं त्या ठिकाणी राबवली होती ती योजना फेल गेलेली आहे कुर्डवाडी नगरपालिकेची योजना फेल गेलेली असताना देखील या ठिकाणी हा हट्टास केलेला एकशे एकोणतीस कोटी रुपये खऱ्या अर्थाने ह्या शासनाचं पाण्यामध्ये घालण्याचं काम तत्कालीन माझे आमदार असतील त्यांचे सर्व सहकार्य असतील यांनी या ठिकाणी केलेला आहे त्याच पद्धतीनं मोहोळ नगरपालिकेवर प्रशासक आल्यापासून मागील साडे चार वर्षामध्ये या मोहोळ नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेचा कामाचा ठेका आहे वेगवेगळ्या कामाचं त्यांनी या ठिकाणी ठेके नेमलेले आहेत घंटागाडीचा ठेका आहे तुम्ही आज पाहिलं तर घंटागाडीचा ठेका ज्या वेळेला सुरुवात झाली आणि आज या दोन्हीमध्ये एवढा मोठा फरक आहे त्यावेळेला महिन्याला पासष्ट लाख रुपयेचा ठेका असणारा आज एक कोटी दहा लाखाच्या पुढे हा ठेका महिन्याला तरी देखील त्यावेळेची स्वच्छता आणि आजची स्वच्छता त्यावेळेच्या घंटाकाड्याचा नंबर म्हणजे घंटागाड्या पाच दहा पंधरा वीस आणि आजच्या घंटागाड्या आज घंटागाड्या कमी आहेत घंटागाड्या दररोज त्या ठिकाणी जात होत्या आज एक दिवसा आठ घंटागाडी त्या ठिकाणी जाती हे हो। ले ले आहे याच्याबद्दल देखील खऱ्या अर्थाने हे मानगी रास्ता आहे मोहोळ शहरातल्या अनेक रस्त्यावर या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्ता म्हणजे तो खराब होणार आम्हाला माहिती आहे तीन वर्षाला त्याचं मधूत असते पण आज नगरपालिकेनं मुख्य रस्ता एवढे खड्डे पडलेले असताना डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीटनं खड्डे बजवले ही देशातली नाही जगातली पहिली नगरपालिका असेल की डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीटनं खड्डे बजवले डांबरीच्या रस्त्यावर डांबरीनंच खड्डे बुजवले पाहिजे आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यावर कॉन्क्रीटचे खड्डे बुजवले हे न टिकणार आणि डांबरीच्या रस्त्यावर कुठं कुठं मुरून टाक अशा अनेक रस्त्याचा त्यांनी बट्टेबोळ या ठिकाणी केलेला आहे पाईपलाईन खाल्लेला रस्ता उकरलेला आहे या ठिकाणी ड्रेनेची लाईन खाल्लेला रस्ता उकरलेला उकर आहे अनेक भागात या ठिकाणी गॅसची पाईपलाईन खाल्ली रस्ते उकरलेले आहेत आणि रस्ते उकरल्यानंतर काळी माती बाहेर काढली पाहिजे तिथं कॉन्क्रीटचा रस्ता उकरला तर कॉन्क्रीट भरलं पाहिजे किंवा तो तोपर्यंत मरून भरला पाहिजे होता पण ते काळी माती पूर्ण पसरल्यामुळं पावसामुळं सगळीकडे लोकं घसरून पाडा लागले सगळीकडे चित्र झालेलं आहे थोड्याच कामासाठी दुर्लक्ष केल्यामुळं खऱ्या अर्थानं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे मुख्य अधिकारी असतील किंवा बांधकामचे इंजिनियर असतील यांनी जर या शहराकडं थोडं लक्ष दिलं तर हे शहर जे रस्ते खराब झालेले आहेत ते नक्कीच दुरुस्त होऊ शकतात पण त्यांना वेळ नाही अनेक नगरपालिकेचा कारभार त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे त्यांना या ठिकाणी वेळ मिळता बेड़ आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आपण थोडा नगरपालिकेला वेळ द्यावा गणेश उत्सवाचा काळ झाला रंगपंच काळ महिलांच्या धोकापंचमीचा काळ झाला वेगवेगळे सण उत्सव येऊन गेले तरी देखील महोळ शहराचा मुख्य रस्ता झाडला गेला नव्हता मुख्य रस्ता काल अर्धाच झाडला आहे झाडू तसाच ठुलेला आहे ते भरून नेलं नाही अजून ते पसरणार आहे आणि धूळ दुकानदाराच्या नाकारतोंडामध्ये जाणार आहे आणि हे सर्व थांबवलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करण्यासाठी माहिती अधिकार जे सर्व कार्यालयाचे पदाधिकारी बसले मी त्यांचं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देतो त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहतो कारण यांनी सर्वसामान्य जनतेच्या मागण्या घेऊन या ठिकाणी आपल्या आयुष्यातला भौमेल वेळ या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन